नवरात्र ऐन तोंडावर आल्यामुळे सोलापूर शहरातील सर्वच पोलीस स्टेशनमध्ये शांतता कमिटीची बैठक तसंच विविध मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून सोलापुरातील जोडभावी पेठ पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या सर्व शक्तिदेवी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची तसंच अध्यक्षांची एक बैठक जोडभावी पेठ पोलीस स्टेशन येथे नुकतीच संपन्न झाली. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण तसंच सहाय्यक पोलीस निरीक्षक पडसाळकर यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं. यावेळी पी एस आय बामणे यांच्यासह शक्तिदेवी मंडळाचे पदाधिकारी व पोलीस स्टेशनचे इतर कर्मचारी उपस्थित होते.
जोडभावी पेठ पोलीस ठाणे तसेच आजूबाजूचा परिसर येथे आगामी नवरात्र उत्सवानिमित्त जे काही कार्यक्रम आयोजित केलेले असतात, असे सर्व मंडळ, त्यांचे अध्यक्ष यांची एक एकत्रित मिटिंग घेण्यात आली. त्याच्यामध्ये ही मिटिंग एक संवादाच्या स्वरूपात घेण्यात आली. पोलिसांच्या या पूर्ण उत्सवामध्ये काय भूमिका असेल, काय प्र कशा प्रकारे बंदोबस्त असेल आणि मंडळांकडून काय अपेक्षा आहेत, ही अशी एक चर्चा करण्यात आली आणि त्यांच्या अडचणी समजून घेण्यात आल्या. त्यांनी पण पोलिसांबाबत त्यांचे काय अपेक्षा आहे हे एक चांगल्या संवादाच्या स्वरूपात सांगितलं. त्याप्रकारे हे मंडळाचे अध्यक्ष आणि पोलीस डिपार्टमेंट हे दोघांनी मिळून आगामी उत्सव हा चांगल्या प्रकारे पार पाडण्यासाठी ही चांगली मिटिंग झालेली आहे आणि त्याबाबत एक चांगला बंदोबस्त पार पाडण्यात.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.